श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हा सर्वांना. तर आज आहे रक्षाबंधन, तर मी सुरुवात केलेली आहे देवांना राखी बांधण्यापासून. तर मी पहिल्यांदा आंघोळ करून देवपूजा करून देवांना राखी बांधून घेतलेली आहे आणि इथं मी दुपारच्या जेवणाची तयारी करत आहे. तर आज आहे रक्षाबंधन म्हणून मी स्पेशल असं गोडासाठी गुलाबजामुन बनवलेत आणि भाजीमध्ये मी पनीर मसाला भाजी बनवली आणि डाळ भात चपाती अशा प्रकारे जेवण बनवलेलं आहे मी. आणि इथं मी आता घाईघाईमध्ये खूप काम करत आहे, कारण की मला दुपारचा डबा घेऊन मिस्टरांना द्यायचा आहे, जायचं आहे. आणि इथं आयुष जो आहे ना तो खेळत बसलेला आहे माझ्या पाठी. तर तो माझ्याशी प्रश्न करतो की सगळीजणं आपल्या आपल्या गावाला गेली, तू का नाही मला गावाला घेऊन जात. त्याला मी समजावत होती, बाबा आपल्याला शक्य नाही, आपलं गाव खूप लांब आहे, तर आपण असं दरवेळेस गावाला नाही जाऊ शकत. तर तो मला प्रश्न करत बसलेला. आज त्याला सुट्टी असल्यामुळं त्याला त्याला मी बाहेर खेळायला नाही सोडला. सकाळपासनं ब खूप ऊन आहे बाहेर म्हणून तो घरीच आहे. तर तो इथे बसलेला खेळत आणि मी लागलेली माझे जेवण बनवायला. तर मी इथं पनीर भाजायला ठेवलेलं आहे. त्यात मी हळद, मीठ, थोडीशी कसुरी मेथी टाकलेली आहे आणि मसाला आपला घरगुती थोडासा टाकून प पनीर परतून घेत आहे. आणि इकडं मी मसाला वाटायला घेतलेला आहे, जो की कांदा, आलं, लसूण, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर अशा प्रकारे आपण खडे मसाले वगैरे टाकून तो भाजून घेऊन तो मसाला मी पनीर मसाल्यासाठी बनवलेला आहे आणि तो भा वाटून घेतला. इथं पनीर भाजून झाल्यानंतर मी बा साईडला काढून घेतला आणि त्याच कढईत मी आता भाजी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी थोडंसं तेल ओतून घेतलं आणि त्यात मसाला परतवायला ठेवलेला आहे. तो की मी वाटून घेतलेला मसाला आता तेलावर बारीक गॅसवर म्हणजे बारीक म आचेवर तो परतून घ्यायचा आहे, म्हणजे भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तो भाजत ठेवला आहे तोपर्यंत म्हणलं तेवढ्या वेळात माझं पीठ मळून होईल म्हणून मी पीठ मळायला घेतलेलं आहे इथं. मला की जास्त पीठ मळायचं नव्हतं, चार ते पाच चपात्या होतील एवढंच. तर मी पीठ मळून ठेवलेलं आहे साईडला. इथे मसाला आपला भाजून घेत आहे मी. एक एक साईडला मी भात लावलेला आहे कुकरला. तर इथं मसाला थोडासा तेल सोडत होता तेव्हा मी त्यात आपले मसाले, घरगुती मसाले आणि हळद, मीठ वगैरे टाकलेलं आहे आणि परत ते मसाला भाजायला ठेवलेला आहे. आणि त्यात थोडंसं पाणी टाकून मी ग्रेव्ही असं केलेलं आहे आणि त्यात मी पनीर टाकून परत झाकण ठेवून दिलेलं आहे. अशा प्रकारे मी भाजी बनवलेली आहे पनीरची.
आणि डाळ भात आपलं झालेलंच होतं. तर मी आता चपात्या बनवणार होते. सगळ्यात लास्टला मी चपाती बनवायला घेतलेली आहे. तिथं मी ओटा पण साफ केलेला आहे हे मग चपाती बनवण्यासाठी. आणि इथं मी चपात्या बनवायला घेतल्यात. चपात्या झाल्यानंतर मला मग नैवेद्य दाखवायचा होता देवांना, जो की सकाळी मी फक्त गुलाबजामुन ठेवलेले, बाकी सगळं आता मी ठेवणार आहे देवांना नैवेद्य. आता मी चपाती बघा किती मोठी बनवलेली आहे. अशी बनवता का तुम्ही चपाती एवढी मोठ्या मोठ्या? ते आमच्या भा साईडला अशा मोठ्या मोठ्याच बनवतात. तर तुम्हाला जर माझी काही व्हिडिओमध्ये काही चूक वाटत असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगत जा आणि मला सबस्क्राईब करा. हां, तर सबस्क्राईब करा. तर मला हे सबस्क्राईब शब्द बोलायला थोडासा अवघड चाललेला आहे, तर प्लीज मला सपोर्ट करत जा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर एक how housewife हाऊसवाईफला सपोर्ट करते, तर तुम्ही पण त्यातल्याच असाल तर मला सपोर्ट करा, मी पण तुम्हाला करेन. तर इथे बघा मी चपात्या झाल्यानंतर सगळा ओटा क्लीन करून परत मी डबा भरायच्या तयारीत आहे. आणि आता डबा घेऊन मला चालत चालत जावं लागेल तिकडं, जो की दोन किलोमीटरचं अंतर आहे. ह्या अशा प्रकारे मी माझी थाळी बनवलेली आहे आज रक्षाबंधन स्पेशल. तर डाळ भात भाजी चपाती आणि गुलाबजामुन बस. Thank you.